पंढरपूरमध्ये देखील अखंड असा उत्साह पाटूरंगाच्या भक्तांमध्ये आपण पाहतो आणि वारकरी स्पर्धा आहे आषाढी वारी करतात आणि महाराष्ट्रातल्या विविध भागातून पंढरपुरात जाऊन आषाढी निमित्त पांडुरंगाचा माता दर्शन घे आणि खऱ्या अर्थाने वारकरी पायी चालतो आणि तसं तिथेही आपण उत्साह पाहतोय पंढरपूरमध्ये आणि आज आषाढी निमित्त लाकूर या ठिकाणी पांडुरंगाचे भक्त दर्शनाला येतात आणि जे देखील एक सोळाव्या शतकातलं पुरातन प्राची हे देवस्थान आणि संत तुकाराम महाराजांनी स्थापना केली आणि म्हणून खऱ्या अर्थाने याला देखील कती पंढरपूर म्हणून बदलं जातं कती पंढरपूर लोक इथं जे पंढरपूरला प्रजाला शक्य होत आहे तिथं पंढरंगाच्या दर्शनाला येतात आणि खऱ्या अर्थाने पांडुरंगाकडे सगळ्यांना आशीर्वाद आणि या राज्यातल्या बळीराजाला याला राज्यातल्या बळीराजाला समृद्ध करा चांगला बापूमध्ये चांगली शेतीमध्ये बळीराजाच्या आयुष्यात देखील सोन्या केली वसिय बळीराजा शेतकरी बाप आणि शेतकरी वारकरी

एवढंच साकडं आहे की बळीराजाला सुख होते चांगला पावडर होते चांगले पिके होते त्याच्या आयुष्यात चांगले दिवस होते आणि बळीराजाबरोबर वारकरी आहेत आपले लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ आहेत तर आपल्या जनतेच्या जीवनामध्ये सुखाच्या समाधानाचे आनंदाचे दिवस होते हीच प्रार्थना सगळ्यांना खूप आषाढी एका दिवशीच्या शुभेच्छा आणि देवस्थान देखील देवस्थान पुरातन देवस्थान आणि या शासनाची या ठिकाणी या मंदिराचा विकास आणि त्या परिसराचं सुशोभ वितरण यासाठी आपण दिलेले आहे लवकरच त्याचा आराखडा त्यामुळे आपल्या टाकून आणि त्यासाठी शासन देखील प्रत्येकाला महत्व आपण मंदिरात असलेल्या